नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे अळीवाची खीर. तर अळीवाची खीर कशी बनवतात तर ती मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण.
चला तर आज मी तुम्हाला ना अळीवची खीर कशी करायची ना ते दाखवणार आहे. हे असे अळीव असतात, हे काय करायचे आपल्याला 1 तासासाठी भिजू घालायचे. हे पहा, मी काय करणार आहे, 4 चमचे अळीव घेणार आहे. 1 चमचा एका याच्यासाठी पुरतात बरं का हे अळीव. काय करणार आहे, 1 ते 2 तासासाठी भिजू घालायचे. 1-2 तास भिजवले ना तर हे काय होतात, फुगल्या जातात आणि याची काय होती खीर मग बरोबर होती. भिजू घालायचे ते, हे पहा, भिजल्या जातात. मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि याच्यात थोडं पाणी टाकून आता काय करायचे हे आपल्याला भिजून द्यायचे हे अळीव. आणि हे काय होतात, फुगले जातात. मी टाकले तेव्हा किती होते हे पहा, 1 तासामध्ये भिजले जातात. बरेच जण काय करतात, संध्याकाळी भिजू घालतात, सकाळी करतात, किंवा आपल्याला जर करायच्या वेळेला 1 तास अगोदर जरी भिजवलं ना तरी चालतं. आता मी खिरीच्या वेळेला दाखवते तुम्हाला कशी बनवायची खीर. तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते मी पातेल्यात टाकून घेते आणि गरम करायला ठेवते. इकडं खिरीसाठी काय केलेलं आहे, मी हे 4 चमचे अळीव घेतलेले आहेत आणि ते एक आपल्या हिशोबाने 1-2 तास भिजू घालायचे आणि नंतर काय करायचं, मग हे करायला घ्यायचे. तर हे अळीव भिजल्यानंतर पहा किती झालेले आहेत आणि घेतले तेव्हा किती कमी होते. त्याच्यानंतर याच्यात मी काय केलेलं आहे, हे 4 चमचे आपण काय केलं होतं, अळीव घेतले तर याच्यात मी 8 चमचे गूळ घेतलेला आहे. गोड आपल्या प्रमाणानुसार करायचं. आणि हे याच्यात काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत आणि हे याच्यात काजू बदामची पावडर आहे. आणि आपल्याला कनी आता याच्यामधलं साहित्यामधलं तूप एक लागणार आहे, मी तूप सुद्धा टाकून घेणार आहे. आणि दूध काय करणार आहे, शेवटी टाकणार आहे मी दूध. मी काय करते आता या पातेल्यामध्ये काय केलेलं आहे, पाऊण ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण ही दुधामध्ये पण करू शकतो खीर बरं का, पण दुधामध्ये काय होतं, बऱ्याच वेळेला दूध फुटल्या जातं ना, त्याच्यामुळे दुधात कधीच करायची नाही, दूध नंतर वरतून टाकायचं. तर ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचंय, मध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. मी हा गूळ का नाही 8 चमचे घेतलेला आहे, मी गूळ याच्यात टाकून घेणार आहे. आणि ही 2 चमचे काय केलेली आहे, काजू बदामची पावडर घेतलेली आहे, ती पण याच्यातच टाकायची आपल्याला. खीर फार पटकन होती आणि सोपी रेसिपी आहे ही.
आणि याच्यामध्येच काय करायचं आहे आपल्याला, 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचे. हे पहा, मी 3 ते 4 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी काय करणार आहे, ही आळीव टाकून घेणार आहे. आपण आळीवमध्ये पाणी किती टाकलं होतं हे पहा, पूर्ण घट्ट झालेले आहे आळीव. आळीव काय करायचं, चांगलं शिजून द्यायचा. याला काय करायचं आपल्याला 7 ते 8 मिनिटं चांगलं शिजून द्यायचं आळीव. करू शकतो, साखरेमध्ये पण करता येते आणि गुळामध्ये पण करता येते. पण जर गुळ टाकायचं झाला ना तर काय करायचं, दूध टाकायचं नाही, मग दूध फुटलं जातं ना, त्याच्यामुळे हे पहा याला आता काय करायचंय, शिजून द्यायची आपल्याला ही खीर. हे पहा, ही आपली झालेली आहे खीर, तयार झालेली आहे. आणि याला काय केले मी, चांगलं 7-8 मिनिटं शिजवलंय. गूळ टाकल्यामुळे काय होतं, कलर हे होतं, चेंज होतो. साखरेचा कलर थोडा वेगळा राहतो आणि गुळाचा वेगळा राहतो. तर काय करून घेऊया आपण आता, ही आपल्याला काय झाली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. करते आणि तुम्हाला दाखवते ही खीर कशी झालेली आहे. आपल्याला दूध वरतून टाकायचे ना. हे पहा, ही झालेली आहे आपली खीर. याच्यात आणि मी काय करणार आहे, हे आता वरतून दूध टाकून घेते. हे पहा, दूध पण गरम करून घेतलेलं आहे, गरमच दूध टाकायचे. हे पहा, ही झालेली आहे आपली खीर, तयार झालेली आहे. हे पहा, ही खीर अशी दिसती बनवल्यानंतर. फक्त साखरेत जेव्हा करायची आहे ना तेव्हा मग काय करा, डायरेक्ट दुधात शिजवायची. गुळाच्या वेळेला ना, गुळाची जर करायची असेल ना पहा की अशा पद्धतीने झालेली आहे खीर तयार आपली. याच्यावर मी काय करणार आहे, थोडीशी काजू बदाम वरतून टाकून घेणार आहे. काजू बदाम पिस्ते टाकायचे आणि ही झाली खाण्यासाठी तयार खीर. हे पहा, खीर तयार झालेली आहे आपली ही.
तर कशी झालेली आहे खीर आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.